नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मला सांगा, तुम्ही कधी विचार केला आहे का एखाद्या स्त्रीच्या मनात कायमस्वरूपी जागा मिळवण्याचा खरा कोड काय आहे? बहुतेक पुरुषांना वाटतं की महागडे गिफ्ट्स, मोठे सरप्राईज किंवा रोमॅन्टिक शब्दांनी हे साध्य होतं. पण थांबा, खरी जादू ही सगळ्याच्या खूप पलीकडे आहे. खरी ताकद दडलेली आहे तिच्या भावनांमध्ये, तुमचं स्थान निर्माण करण्यामध्ये. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी आणले आहेत मानसशास्त्राने सिद्ध केलेले 5 खरे रहस्य. हे नुसते सल्ले नाहीत, तर असे मानसिक अँकर आहेत जे तिला तुमच्याशी आयुष्यभरासाठी जोडून ठेवतील. तुम्ही तयार आहात का जाणून घेण्यासाठी की तुम्ही केवळ तात्पुरता जोडीदार राहाल की तिच्या आयुष्यातला अविभाज्य आधारस्तंभ बनाल? हा व्हिडिओ तुमचं नातं केवळ सुधारणार नाही, तर ते कायमस्वरूपी मजबूत करेल. त्यामुळे आरामात बसा, लक्ष केंद्रित करा आणि नक्कीच शेवटपर्यंत पहा, कारण हे रहस्य तुमच्या नात्याचा पुढचा टप्पा ठरवणार आहेत. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत आपल्या यादीतील सर्वात महत्त्वाचा आणि मानसशास्त्रीय दृष्ट्या अतिशय मूलभूत नियम, तिच्यासाठी सुरक्षित जागा व्हा. यासाठी तुम्हाला फक्त एक गोष्ट समजून घ्यायची आहे. स्त्रीला नात्यात सर्वात आधी काय हवं असतं? ती गोष्ट आहे सुरक्षितता. इथे मी शारीरिक सुरक्षिततेबद्दल बोलत नाहीये, तर इमोशनल सेफ्टीबद्दल बोलतोय. माणसाचं मन नैसर्गिकरित्या अशा व्यक्तीकडे आकर्षित होतं जिथे त्याला कोणत्याही भीतीशिवाय स्वतःला पूर्णपणे व्यक्त करता येतं, जिथे भीती नाही, जजमेंट नाही, अपमान नाही. जेव्हाच तिला 100% खात्री असते की माझ्यासोबत काहीही चुकीचं घडलं किंवा मी काहीही मोठी चूक केली तरी हा माणूस मला समजून घेईल, माझ्यावर ओरडणार नाही, हेच आहे तुमचं खरं काम. बघा, अनेकदा असं होतं की ती खूप स्ट्रेसमध्ये असते, काही गडबडीत एखादी मोठी चूक होते, कदाचित घरातलं महागडं गिफ्ट तुटतं किंवा शोभेची काही वस्तू खराब होते किंवा कुठेतरी तिचा निर्णय चुकीचा ठरतो आणि नुकसान होते. अशा वेळी तुम्ही दोन प्रकारे प्रतिक्रिया देऊ शकता. पहिली, जिथे लोक बऱ्याचदा चुकीची प्रतिक्रिया देतात, ती अशी असते, तुला कळत नाहीये का, किती निष्काळजी आहेस तू, किती नुकसान झालंय माहीत आहे ना, किंवा मी तुला आधीच सांगितलं होतं पण तू ते ऐकलं नाहीस. या शब्दांमुळे ती शांत होते. तिला असं वाटतं की तुम्ही फक्त पैशांबद्दल किंवा नुकसानीबद्दल विचार करताय, तिच्या भावनांकडे नाही. आणि पुढच्या वेळी ती तुमच्यापासून गोष्टी लपवायला लागेल. पण दुसरी प्रतिक्रिया अगदी वेगळी आहे. तुम्ही तिला शांतपणे जवळ घेता आणि हळूच म्हणता, ठीक आहे, काहीही झालेलं नाही, वस्तू परत मिळवता येतात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू ठीक आहेस ना, मला सांग नेमकं काय झालं. या शब्दांमुळे तिला मोकळेपणा मिळतो, तिचा स्ट्रेस लगेच कमी होतो आणि तिच्या मनात हा विचार येतो की चुकी झाल्या तरी हा माणूस सर्वात आधी माझ्या भावनांकडे लक्ष देतो. अशा एका क्षणामुळे तुम्ही तिच्या मनात कायमस्वरूपी स्थान बनवू शकता. तिची सुरक्षित जागा बनायचं असेल तर हे लक्षात ठेवा, ऐका, मान्यता द्या आणि आधार द्या. जेव्हा ती बोलते तेव्हा तिच्या प्रत्येक शब्दांवर लक्ष द्या. मध्येच थांबवून लगेच उपाय सुचवण्याचा प्रयत्न करू नका. फक्त ऐका, तिच्या भावनांना मान्यता द्या. तुला हे फील होतंय हे मला समजतंय असं म्हणत तिच्या भावनांना स्वीकारा आणि तिला आधार द्या. मी तुझ्या सोबत आहे, आपण मिळून मार्ग काढू. हा छोटा विश्वास तिला तिच्या आयुष्यातील सर्वात मोठा आधार वाटतो.
मित्रांनो, स्त्रीच्या मनात कायम राहायचं असेल तर तिच्या मनात ही सुरक्षित जागा बनवा. तिला कळू द्या की तिचा विश्वास आणि सुरक्षितता तुमच्याबरोबर आहे. या छोट्या क्षणांनी तुम्ही तिच्या मनात कायमस्वरूपी घर करू शकता. नंबर 2, तिच्या स्वातंत्र्याला मान्यता द्या. ती तुमचं बंधन नव्हे, आधारस्तंभ बना. बऱ्याच वेळा आपण विचार करतो की सतत चौकशी करणं, जसं की तू कुठे आहेस, कोणासोबत आहेस, कधी येणार आहेस, असं विचारणं म्हणजे प्रेम दाखवणं आहे. पण खरं म्हणजे मानसशास्त्रानुसार हे तुमच्या मनातील इनसिक्युरिटी आणि अविश्वास दर्शवते. प्रत्येक व्यक्तीला, अगदी तुम्हालाही, नात्यात थोडा ब्रिथिंग स्पेस म्हणजेच श्वास घेण्याचा मोकळा स्पेस हवा असतो. जर तुम्ही तिला सतत कंट्रोल केलं तर तिच्या सबकॉन्शियस मनात एक संदेश जातो, माझे अस्तित्व माझ्या जोडीदाराच्या नियंत्रणावर अवलंबून आहे. हा दबाव नात्याला विषारी बनवतो. याउलट जेव्हा तुम्ही तिला तिच्या आवडी, काम आणि मित्रमैत्रिणींसाठी मोकळीक देता, तेव्हा तिच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण होते. ती हळूहळू समजते की हा पुरुष माझ्यावर विश्वास ठेवतो आणि माझ्या स्वतंत्र ओळखीचा आदर करतो. हाच खरा रोमॅन्टिक अँकर आहे. उदाहरणार्थ विचार करा, समजा ती मित्रमैत्रिणींसोबत बाहेरगावी जात आहे किंवा करिअरच्या कामासाठी तिला उशिरापर्यंत थांबावं लागणार आहे. जर तुमची पहिली प्रतिक्रिया अशी झाली, कोणासोबत चालली आहेस, कोण असणार आहे, सारखे अपडेट देत राहा, लवकर घरी ये, मला टेन्शन येतंय, तर या शब्दांनी तिला असं वाटतं, माझा निर्णय घेण्याचा हक्क याला मान्य नाही, हा माझ्यावर विश्वास ठेवत नाही. प्रेमाऐवजी तिला बंदिस्त असल्यासारखं वाटतं आणि हळूहळू ती तुमच्यापासून दूर जाते. पण तुम्ही थोडा बदल केला आणि तिला म्हणाला, तुझ्या निर्णयावर माझा पूर्ण विश्वास आहे, व्यवस्थित जा आणि काही अडचण असल्यास कॉल कर, मी लगेच उपलब्ध असेन, एन्जॉय. या एका वाक्याने तिच्या मनात काहीतरी बदल घडतो. तिला कळतं की तुम्ही फक्त प्रेम नाही तर अखंड विश्वास ठेवता. ती स्वतःहून तुम्हाला अपडेट देईल आणि जेव्हा परत येईल तेव्हा तिला तुमच्या प्रेमाबरोबरच अधिक आदर आणि ओढ वाटेल. तुम्ही तिच्या आयुष्यातील बंधन नव्हे तर तिचा आधारस्तंभ बनला आहात. स्वातंत्र्य म्हणजे दुर्लक्ष नव्हे, त्यात एक नाजूक संतुलन हवं. तिला तिच्या छंद, मित्र, कामासाठी मोकळीक द्या, पण तिला कधीही गरज भासल्यास तुम्ही तात्काळ उपलब्ध आहात हे स्पष्ट करा. जेव्हा तुम्ही हे दोन्ही दाखवता तेव्हा ती तुम्हाला केवळ जोडीदार म्हणून नाही तर आयुष्यभर सोबत चालणारा विश्वासाचा आधार म्हणून पाहते. मित्रांनो, आता आपण नात्यातील अगदी सोप्या पण तरीही अत्यंत प्रभावी मानसशास्त्रीय साधनाबद्दल बोलणार आहोत. छोटी पण खरी प्रशंसा. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की स्तुती करायची म्हणजे फक्त तिच्या सौंदर्याची किंवा साडीमध्ये दिसण्याची प्रशंसा करणे. पण थांबा, स्त्रीचं मन यापेक्षा खूप खोल आणि वेगळं आहे. जसं पुरुषाला आदर हवा असतो तशी स्त्रीला तिच्या प्रयत्नांची, मेहनतीची आणि गुणांची प्रामाणिक प्रशंसा हवी असते. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा तुम्ही तिच्या प्रयत्नांना किंवा तिच्या गुणांना महत्त्व देता, केवळ बाह्य रूपाला नव्हे, तेव्हा तिच्या मेंदूमध्ये प्रेम आणि कनेक्शनचे हार्मोन्स प्रवाहित होतात. यामुळे नात्याचा भावनिक आधार अधिक मजबूत होतो. उदाहरणार्थ, मोठ्या सरप्राईज किंवा महागड्या भेटवस्तू नक्कीच छान असतात, पण त्यांचा परिणाम फक्त तात्पुरता असतो. खरी जादू लपलेली असते ती रोजच्या आयुष्यातील छोट्या क्षणांमध्ये. मित्रांनो, अनेकदा आपल्याला वाटतं की स्तुती करायची म्हणजे फक्त तू खूप सुंदर दिसतेस असं म्हणणं. हो, हे चांगलं आहे, पण खूप जनरल आणि सरफेस लेवल आहे. खरी जादू लपलेली असते रोजच्या आयुष्यातील छोट्या गोष्टींमध्ये, ज्या तिच्या प्रयत्नांना, धैर्याला आणि मेहनतीला मान्यता देतात. उदाहरणार्थ, समजा तिने एखादं छान काम केलं तर तुम्ही म्हणालात, अगं आज तुझं काम पूर्ण करण्याचा स्टाईल मला खूप आवडला, तू किती लक्षपूर्वक आणि संयमाने सगळ्या गोष्टी हाताळल्यास, हे खरंच प्रेरणादायक आहे. मला तुझ्या या सामर्थ्यावर आणि कष्टावर खूप आदर वाटतो. इथे आपण खरं कॉम्प्लिमेंट दिलं आहे जे तिच्या एफर्ट, गुण आणि व्यक्तिमत्वावर लक्ष केंद्रित करतं आणि ती लगेच मनापासून कनेक्ट होते. किंवा घरातील एखाद्या कामाबद्दल, वा तू हे काम किती व्यवस्थित आणि विचारपूर्वक पूर्ण केलंस, मला खूप आश्चर्य वाटलं, तू इतक्या बारकाईने कशी करत आहेस, माझा तुझ्या कार्यक्षमतेवर पूर्ण विश्वास आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे तिच्या व्यक्तिमत्वाच्या गुणांची प्रशंसा करता, बुद्धिमत्ता, संयम, निर्णय क्षमता, ती लगेच समजते की तुम्ही तिला केवळ जोडीदार म्हणून नव्हे तर एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून ओळखता आणि तिची कदर करता. या छोट्या पण सिन्सिअर कॉम्प्लिमेंट्समुळे तिच्या मनात तुमच्याबद्दल आदर, विश्वास आणि भावनिक ओढ वाढते. ही छोटीशी गोष्ट नात्यासाठी अगदी खरं इंधन बनते. एक सोपा नियम लक्षात ठेवा, दिवसातून किमान एकदा तरी तिच्या प्रयत्नांशी संबंधित अशी एक गोष्ट नक्की सांगा. ती तुमच्यासाठी बनवलेलं जेवण असो, काम वेळेवर पूर्ण करण्याची सवय असो किंवा इतरांबद्दलचा तिचा चांगुलपणा असो, हे कॉम्प्लिमेंट नेहमी प्रामाणिक आणि स्पेसिफिक असावं. मित्रांनो, छोटी पण खरी प्रशंसा तुमच्या नात्यात सर्वात मोठं सुरक्षा कवच आहे. ती तुमच्या प्रेमाला केवळ टिकून ठेवत नाही, तर तिच्या मनात तुम्ही स्पेशल आणि अनमिसेबल बनता. मित्रांनो, आता आपण एका अशा महत्त्वाच्या नियमाबद्दल बोलणार आहोत जो नात्यातील स्थिरता आणि घाई यातील फरक स्पष्ट करतो: संयम आणि योग्य वेळ. रिलेशनशिप सायकोलॉजीनुसार स्त्रीच्या मनात कायमस्वरूपी स्थान निर्माण करण्यासाठी घाई केली तर काहीही टिकत नाही. संयम म्हणजे फक्त वेळेवर नियंत्रण ठेवणं नाही, तर तो दाखवतो की तुम्ही तुमच्या अपेक्षांवर किती नियंत्रण ठेवू शकता आणि नात्याला हळूहळू मजबूत कसं करता येईल. सोप्या उदाहरणाने समजून घ्या. समजा तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या निर्णयावर लगेच तिचं हो म्हणणं हवं आहे. जर घरात काही बदल करायचे असतील, एखादी गुंतवणूक किंवा भविष्याचे काही निर्णय असतील, अनेकदा पुरुष असा दबाव टाकतात, आता सांग, उद्या नाही, माझा निर्णय योग्य आहे आणि तुला लगेच सांगायला हवं. पण याचा परिणाम नेहमी उलट होतो. तिच्या मनात लगेच असुरक्षितता निर्माण होते. तिला वाटतं हा फक्त त्याच्या इच्छेची काळजी करतो, माझ्या विचारांची नाही, आणि यामुळे ती भावनिकदृष्ट्या थोडी लांब जाते. या उलट जर तुम्ही शांतपणे आणि संयम दाखवत तिला तिचा वेळ दिलात तर परिणाम अगदी वेगळा होतो. तुम्ही म्हणालात, हा निर्णय महत्त्वाचा आहे आणि तुला विचार करायला जेवढा वेळ हवाय तेवढा घेऊ शकतेस, मी तुझ्या उत्तराची वाट पाहीन. या एका वाक्यात तुम्ही तिला फक्त वेळ नाही दिली, तर तुमचा विश्वास आणि तिच्या बुद्धिमत्तेवर आदरही दर्शवला. मानसशास्त्र सांगतं की संयम आणि योग्य वेळ दाखवल्यास स्त्रीच्या मनात एक सुरक्षितता निर्माण होते. तिला असं वाटतं की हा पुरुष स्थिर आहे, विश्वासार्ह आहे आणि नात्यातील आधार कायमचा आहे. घाई किंवा दबावाऐवजी तुम्ही तिला आराम आणि विश्वास देत आहात. हाच स्थिर आणि शांत स्वभाव तिला तुमच्याकडे हळूहळू आणि कायम आकर्षित करतो. म्हणजे मित्रांनो, नात्यात काही लगेच मिळवण्याचा प्रयत्न करू नका. योग्य वेळ आणि संयम, हळूहळू धागा विणल्यास नातं मजबूत आणि टिकाऊ होतं. संयम आणि योग्य वेळ दाखवणं म्हणजे नात्यातील खरी जादू आहे, जी तुमचं प्रेम आणि विश्वास दोन्हीही कायमस्वरूपी बनवते. मित्रांनो, आता आपण नात्यातील गोडवा आणि उत्साह कायम ठेवणारे एक अत्यंत प्रभावी आणि रोमॅन्टिक साधन पाहणार आहोत. आश्चर्यचकित करणाऱ्या कृती, छोट्या पण अर्थपूर्ण. पण हे समजून घ्या, यासाठी महागड्या भेटवस्तू किंवा भव्य सोहळ्याची गरज नाही. खरी जादू तर रोजच्या आयुष्यातील छोट्या विचारपूर्वक केलेल्या क्षणांमध्ये दडलेली आहे, जी तिच्या मनावर खोलवर छाप सोडतात. उदाहरणार्थ, समजा ती दिवसभर घरकाम किंवा जबाबदाऱ्यांमध्ये खूप थकलेली आहे, कामाचा किंवा विचारांचा ताण तिच्या डोक्यावर येत आहे. अशा वेळी तुम्ही केलेली लहानशी कृती, जसं की तिच्या जवळ येऊन हलका स्पर्श करणं किंवा हसत हसत म्हणणं, "तू आज खूप मेहनत केलीस, तुझ्या कामाचा मला खूप अभिमान वाटतो." इतकं साधं पण प्रामाणिक वागणं तिच्या मेंदूमध्ये प्रेम आणि आदराचे हार्मोन्स प्रवाहित करायला भाग पाडतं. किंवा एखाद्या कठीण दिवसानंतर ती थोडी चिंतित आहे, विचार करत आहे, अशा वेळी तुम्ही तिला तिच्या आवडीचं चॉकलेट किंवा छोटीशी चिठ्ठी पाठवा, ज्यावर लिहिलं असेल, "मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला नेहमी साथ देईल." हे लहानसे प्रयत्न तिला फक्त खुश करत नाहीत, तर तुमच्या नात्यातील इमोशनल कनेक्शन मजबूत करतात. अनेकदा पुरुषांना वाटतं की प्रेम दाखवण्यासाठी मोठा देखावा करावा लागतो, पण खरी जादू लहान गोष्टीत असते. एक छोटा संदेश, एक मायेचा शब्द, एखादी अचानक विचारपूर्वक दिलेली भेट, यामुळे तिच्या मनात तुमच्यासाठी खास जागा निर्माण होते. आणखीन उदाहरण घेऊ. समजा ती दिवसभर घरकामात किंवा जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त आहे. तुम्ही लक्षात घेतलं की ती खूप थकलेली आहे. तुम्ही अचानक तिच्यासमोर कॉफी किंवा चहाचा कप घेऊन आलात आणि म्हणालात, "आजचा दिवस जरा खूप धावपळीचा होता ना? हे घे, आराम कर, मी बाकीचं सगळं सांभाळतो." इतकी साधी सेवावृत्तीची कृती, पण प्रामाणिक, तिला फक्त प्रेमच नाही तर सुरक्षा आणि काळजीची भावना देते. हे छोटे प्रयत्न नात्यातील उत्साह आणि चैतन्य टिकून ठेवतात. जेव्हा तुम्ही सतत अशा विचारपूर्वक केलेल्या कृती करत राहता, तेव्हा तिच्या मेंदूमध्ये डोपामाइन आणि ऑक्सिटोसिन वाढतात, ज्यामुळे ती तुमच्याशी अधिक भावनात्मकरित्या जोडली जाते. हे प्रयत्न नेहमी नियमित किंवा ठरलेले नसावेत, तर अचानक आणि परिस्थितीला अनुरूप असलेले असावेत. म्हणजे मित्रांनो, हे प्रयत्न कोणत्याही मोठ्या सोहळ्यासाठी आवश्यक नाहीत. प्रत्येक छोटासा विचारपूर्वक केलेला व्यवहार जो तुमच्या प्रेम आणि काळजीला दर्शवतो, हा तिच्या मनात कायमस्वरूपी जागा निर्माण करतो. आणि हाच अर्थ आहे छोटे पण अर्थपूर्ण. रोजच्या छोट्या गोष्टी ज्या मनाला स्पर्श करतात, त्या नात्यातील प्रेम टिकवतात आणि अधिक गोड बनवतात. मित्रांनो, आज आपण पाहिलं, स्त्रीच्या मनात कायमस्वरूपी जागा मिळवण्यासाठी फक्त मोठे शब्द किंवा महागडे गिफ्ट्स पुरेसे नाही.